सर्वांना जय शिवराय. पुरुषांना नवरा बायकोच्या नात्यामध्ये नेमकं काय हवं असतं हेच आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर मागेही बऱ्याच वेळा मी हा व्हिडिओ बनवलेला आहे, तरीसुद्धा परत मी एकदा हा व्हिडिओ बनवत आहे. तर बघा, बऱ्याच वेळेस काय हवं पुरुषांना काय हवं आहे हे आपल्या स्त्रियांना माहीतच नसतं. त्या नेहमीच्या रहाटगाडग्यातून बाहेरच येत नाहीत. नेमकं आपल्याला काय हवं आहे किंवा आपल्या नवऱ्याला काय हवं आहे हे संसाराच्या या गाड्यामध्ये त्या विसरून जातात. तर पुरुषांना नेमकं काय हवं असतं नवरा बायकोच्या नात्यामध्ये हेच आपण अगदी छोट्या छोट्या गोष्टी आहेत, तीनच गोष्टी आहेत, तर त्या कोणत्या आहेत हेच आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर बघा, सगळ्यात पहिली गोष्ट आहे ती म्हणजे पुरुषांना घरी आल्यानंतर शांत आणि आल्हाददायक वातावरण त्यांना घरामध्ये हवं असतं. की घरामध्ये ज्यावेळेस पुरुष दिवसभर आपल्यासाठी काबाड कष्ट करून आपल्या आईला, बायकोला, मुलांना, आपल्या घरातील प्रत्येक व्यक्तीला कसं सुखात ठेवून ठेवता येईल याच्यासाठी तो दिवसभर बाहेर या दुनियेशी, या जगाशी लढत असतो. तिकडे तो काम करत असतो की माझ्या या कामामुळे माझी घरची फॅमिली किती सुखात राहील हे पाहत असतो. आणि ज्यावेळेस तो कंटाळून, दमून, भागून घरी येतो त्यावेळेस त्याला फक्त हेच हवं असतं की घरामध्ये आपण गेल्यानंतर एक बायकोची छानशी स्माईल आणि घरात घरामध्ये जे काही वातावरण आहे ते छान असावं. तर नवऱ्याला एवढंच वाटत असतं की तुम्ही गेल्या नवरा आल्यानंतर त्याला एक पाण्याचा ग्लास द्या, चहा विचारा, त्यांची बॅग घ्या, त्यांची क विचारपूस करा, त्यांना काय हवं आहे काय नको आहे ते बघा. त्यांना आल्यानंतर थोडा वेळ बसू द्यात. ते घरी आल्यानंतर लगेचच त्यांच्यावर प्रश्नांचा भडीमार करू नका किंवा काही गोष्टी त्यांना लगेचच घरच्या काही गोष्टी असतील त्या सांगू नका. तर पुरुषांना हेच हवं असतं, घरामधलं वातावरण शांत आणि आल्हाददायक असावं. ही झाली पहिली गोष्ट. आता बघा, दुसरी गोष्ट आहे ती म्हणजे प्रत्येक पुरुषाला वाटत असतं की आपल्या बायकोने आपल्याला आदर, रिस्पेक्ट दिला पाहिजे, आपल्या नवऱ्यावर विश्वास ठेवला पाहिजे. तर प्रत्येक स्त्रीनं लक्षात ठेवा, नवरा बायकोचं नातं हे विश्वासावर टिकतं आणि त्यामुळे तुम्ही नेहमी आपल्या नवऱ्याचा आदर राखला पाहिजे, आपल्या नवऱ्याचा मान राखला पाहिजे, त्याला चार चौघामध्ये नवऱ्याचा मान राखला पाहिजे, आदर, रिस्पेक्ट दिली पाहिजे आणि आपल्या नवऱ्यावर आपला ठाम विश्वास असला पाहिजे. कोणी म्हणता कामा नये की बाबा ही गोष्ट तुला तुझ्या नवऱ्याने सांगितली नाही आणि ती तुला माहीत नाही, किंवा तुझा नवरा या बारीक सारीक गोष्टी तुला सांगत नाही. तुमच्या जोडीकडे कोणी बोट नाही केलं पाहिजे, एवढं लक्षात ठेवा. इतकं तुम्हाला तुमच्या नवऱ्याचा आदर, मान, सन्मान आणि विश्वास ठेवला पाहिजे. ही झाली दुसरी गोष्ट. आता तिसरी गोष्ट आहे ती म्हणजे बघा, आपल्या नवऱ्याला दिवसभर हा आपला नवरा कंटाळून येतो, काम करून येतो, या जगाशी लढून येतो. त्याला असं वाटत असतं की इतकं मी दिवसभर राब राब राबतोय, मी एवढं कष्ट करतोय आणि घरी गेल्यानंतर आपल्या बायकोचे एक प्रेमाचे दोन शब्द, ती प्रेमाची जवळीक त्या नवऱ्याला हवी हवीशी वाटत असते. त्यामुळे नवरा बायकोचं नातं हे असं आहे की जेवढं तुम्ही तुमच्या नवऱ्याला समजून घ्याल, उमजून घ्याल, तुमच्या नात्यामध्ये तेवढंच प्रेम वाढेल, विश्वास वाढेल, एकमेकाबद्दल आदर वाढेल. त्यामुळे जी काही शांतता आहे ती त्या नवऱ्याला द्यायला शिका, ना की आज या या गोष्टी झाल्या, मला मुलांनी त्रास दिला, मला सासू अशी म्हणली किंवा सासरा असा म्हणला किंवा ही घरातली भांडणं किंवा नातेवाईकातले सतत ते ग किरकिर किरकिर हे नको असतं नवऱ्याला. त्यामुळे तो कंटाळून आल्यानंतर आल्यानंतर प्रेम आणि विश्वास आणि शारीरिक जवळीक खूप महत्त्वाची आहे, लक्षात ठेवा. त्यावेळेस मात्र तुम्ही तुमच्या नवऱ्याला ज्या काही त्याच्या हक्काच्या गोष्टी आहेत त्या दिल्याच पाहिजेत, तरच तुमचं जे काही नातं आहे ते टिकून राहील. आणि या गोष्टी तुम्ही जर लक्षात ठेवल्यात तर तुमचं नातं इतकं घट्ट होईल की तुमचा नवरा सतत तुमच्या मागे पुढे करेल किंवा तुम्हाला तुम्हाला सुद्धा तुमच्या नवऱ्याने मान, रिस्पेक्ट, सन्मान आणि तुमच्यावर जो ठेवायचा आहे तो विश्वास, तुम्ही जर अशा वागलात तर तुमचा नवरासुद्धा तुमच्याशी नक्कीच असं वागेल. त्यामुळे लक्षात ठेवा, या तुम्ही ज्या काही तीन गोष्टी मी तुम्हाला सांगितलेल्या आहेत त्या जर तुम्ही अंमलात आणल्यात तर नक्कीच या गोष्टीचा तुमच्या संसारावरती परिणाम होईल आणि तो परिणाम होणारा चांगलाच होईल. तर आजचा व्हिडिओ मी तुम्हाला ज्या काही या तीन गोष्टी आजच्या व्हिडिओमध्ये सांगितलेल्या आहेत तर कशा वाटल्या नक्की कमेंटमध्ये सांगा. परत भेटू अशाच एक नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना जय शिवराय.